ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पुणे येथील सामाजिक संस्था सेवा सहयोगाच्या माध्यमामधून दुर्गम आदिवासी भागामधील गरजू शंभर विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य किट संचचं वाटप करण्यात आलंय. सदरचे शैक्षणिक साहित्यांचे पैठण, पैठणवाडी, बुळेवाडी आणि गंभीरेवाडी तसेच गंभीरवाडी, सोलमवाडी या एकूण पाच शाळांमध्ये करण्यात आला आहे. सदर शैक्षणिक किटमध्ये दप्तर, वह्या, कंपासपेटी, पाऊच, चित्रकला वही, सराव पुस्तिका, पेन्सिल, खोडरबर, शार्पनर, पट्टी, कलर खडू आणि क्रेयॉन आदी एकूण तेरा प्रकारचं साहित्य आहे. सदर साहित्याचा शैक्षणिकदृष्ट्या निश्चितपणे फायदा होणार आहे. हे साहित्य या भागामधील पुणे इथे कार्यरत अधिकारी अनिल गंभीरे यांच्या प्रयत्नांमधून उपलब्ध करून देण्यात आलं आहे. सदर साहित्याचे वितरण पुणे येथील शिक्षण आयुक्तालयामधील अधीक्षक संजय गंभीरे यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर शैक्षणिक साहित्य वितरण प्रसंगी संजय गंभीरे म्हणालेत की, मी ज्या मातीमध्ये जन्मलो, शिक्षण घेतलं आणि संस्काराचा वसा मिळाला, त्यामधनं उतराई होण्याचा हा एक लहानसा प्रयत्न आहे. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक Borhade sir, Lohore sir, Walekar sir तसेच कदम सर, गोंदके सर आणि सहशिक्षक Bagad sir, Pathwe sir, Deshmukh sir, Tajne madam तसेच ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. सचिन खरा, सी चोवीस तास, अकोले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.